राजकीय बातमी आहे. न्यायालयाचा माजी आमदार Ravindra धंगेकरांना मोठा झटका दिलेला आहे. समीर पाटलांविरोधातील केलेलं वक्तव्य Ravindra Dhangekar यांना भोवलंय. मानहानी अब्रू नुकसानीच्या दाव्यामध्ये धंगेकरांना समीर पाटलांवर बोलण्यास कोर्टानं आता मनाई केलेली आहे. Ravindra Dhangekar यांनी Sameer Patil यांच्या विरोधामध्ये कुठलंही वक्तव्य पुरावे नसताना करू नये असे आदेशच विशेष दिवाणी न्यायालयानं दिले आहेत. त्यामुळे धंगेकरांच्या अडचणी वाढल्याचं पाहायला मिळत आहे.
हे गेले काही दिवस माझ्या विरोधामध्ये खोटे व खोडसाळपणाचे जे आरोप करत होते त्याच्या विरोधामध्ये आम्ही स्पेशल सिव्हिल कोर्ट या न्यायालयामध्ये दावा दाखल केलेला होता व या दाव्याच्या अनुषंगाने माननीय न्यायालयामध्ये 3 तारखा झालेल्या होते. तिन्ही तारखेंच्या मध्ये इसम Ravindra Dhangekar किंवा त्यांच्या वकिलांच्या मार्फत कोणतेही पुरावे अथवा कोणतीही माहिती देण्यात आलेली नव्हती व ते देऊ शकलेले नव्हते. आम्ही इसम Ravindra Dhangekar याने केलेल्या वक्तव्यावरून, मानहानीच्या वक्तव्यावरून, अब्रू नुकसानीच्या वक्तव्यावरून जे काही पुरावे आम्हाला कोर्टाच्या समोर निदर्शनास आणून द्यायचे होते ते माननीय न्यायालयाच्या समोर आम्ही निदर्शनास आणून दिलेले आहेत व त्या अनुषंगाने माननीय न्यायालयाने इसम Ravindra Dhangekar यांना इथून पुढे Sameer Patil यांच्या विरोधामध्ये हा दावा सुरू असोस तोपर्यंत कोणतेही वक्तव्य करायचे नाहीत अशा कडक शब्दामध्ये बजावलेले आहे व तसा आदेश पारित केलेला आहे.